पिंपरखेड तालुका शिरूर येथे बिबट्याच्या हल्ल्यात रोहन विलास बोंबे वय 12 या बालकाचा मृत्यू झाल्यानंतर पिंपरखेड परिसरात प्रचंड संताप व्यक्त होत आहे. या संतापाच्या भरात ग्रामस्थांनी रविवारी वनविभागाची जिप्सी गाडी पेटवून दिली आहे. घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाचे शिरूर विभागातील अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाल्यानंतर नागरिकांचा रोष भडकला. वन विभाग बिबट्याचा बंदोबस्त करण्यात अपयशी ठरत आहे, असा आरोप ग्रामस्थांनी केला. गेल्या 15 दिवसात दोन निरपराध बालकांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याने लोकांच्या भावना तीव्र झाल्या आहेत. संतप्त नागरिकांनी गाडीला आग लावून संताप व्यक्त केला असून अधिकाऱ्यांनाही ग्रामस्थांच्या रोषाला सामोरे जावे लागले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत असून परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.